हेलो गाइस, तो मैं हूँ शर्मिल और आज मैंने नानी ने बनाया है ये है वजड़ी, इसको बोलते हैं वजड़ी, इसको बोलते हैं वजड़ी। ये सब फ्राई के है, इसके अंदर लस्सा भी काफी ज्यादा है। ये आप देख सकते हो ये कैसे है, ये कितना बड़ा है।
बकऱ्याची वजडी शिजवून घेतलेली आहे. त्यात अद्रक, लसूण, खोबरं पेस्ट टाकलेली आहे. कोथिंबीर, कांदा टाकलेला आहे परतीताने थोडा. vajdi masala, तेल टाकलेलं आहे, त्याच्यात टमाटो टाकलेला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूण हलवलेलं आहे, चांगली पेस्ट झालेली आहे. त्याच्यात बेसन भाजलेलं टाकलेलं आहे, ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यात मसाला, घरगुती काळा मसाला हलवून घेतलेला आहे. चांगलं फ्राय झाल्यावर त्यात वजडी टाकलेली आहे, चांगली फ्राय करायची आहे. वजडी फ्राय हलवून घ्यायची आहे. थोडस मीठ टाकून थोडस पाणी टाकले. चिकन मसाला टाकून शिजू द्यायचे. बिर्याणी करायची आहे. कांदा, टमाटो, अद्रक, लसूण, बिर्याणीसाठी तेल टाकलेलं आहे. आता लवंग, मिरी, दालचिनी टाकलेले आहे, हलवून घेतलेला आहे. कांदा, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. टमाटो मसाला आणि त्यात वजडी हलवून घेतलेली आहे. बासमती तांदूळ टाकलेला आहे, चांगला हलवून परतून घ्यायचा आहे.
आता ही शेवटी चिकन मसाला.
ही झाली आपली बिर्याणी तयार. तयार. Vajadi masala तयार.
वाह नानी, कितना अच्छा मसाला तैयार किया. तुमको अच्छा लगा तो कमेंट में जरूर बताओ आप.